नमस्कार, माझे नाव राजवर्धन रोहित माने. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवा पाण्यापेक्षा हलकी असते. साहित्य: भांडे, बालडी, यामध्ये पाणी आहे. मी ह्यामध्ये पातेले घालणार आहे. पातेले घातलेले आहे. ते बुडते का पाहे. ते हळूहळू वाकडे करावे. हवा ही बुडबुड्याच्या स्वरूपात वर येते.
यावरून
यावरून हवा ही पाण्यापेक्षा हलकी असते.
हवा.
असं तिकडे ये. हे पातेले बुडते का?
हो.
ह्यातनं बुडबुड्या येतात का? हवा ही पाण्यापेक्षा हलकी असते. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो, ह्या भांड्यामध्येही हवा आहे, आजूबाजूलाही हवा आहे, तुम्हाला पण दिसत नाही. धन्यवाद.